बोलतो देनार अरे नीदी हकाचा। आज महाराष्ट्र कंत्राट महासंघाच्या वतीने जे राज्यव्यापी आहे काम बंद आंदोलन चालू आहे त्याचं एक विभाग ठाणे विभागातून आम्ही आंदोलन करत आहे ठेकेदार म्हटलं तर हा विकासाचा सरकारी आणि विकासामधला पाया आहे जो जर जुवा आहे जर तो विकासाचा दुवा जर थांबला आज ठेकेदार तर ठेकेदारचा परिवार नाही तर आमच्यावरती अवलंबून असलेले आमचे मजूर आमचे जे व्यापारी जे पुरवठादार सप्लायर हे सर्व यांच्यावरती अवलंबून असे हे लोक अवलंबून ते जर आम्ही थांबलो तर सगळं थांबते सगळं आमचं सामान्य जनतेला काम कोण रोजगार कोण द्या रोजगार तरांना मिळाले ते उपाशी मरतील अशी परिस्थिती या सरकारने आमचीही केली आणि रोजगार यांची कामगारांची सुद्धा केलेली आहे म्हणून या ठेकेदार असं ठेकेदार आपले कंत्रालदारांच्या था, मागणीला यश या यावं यासाठी आंदोलन चालू आहे म्हणून सरकारने आमच्याकडं लक्ष दिलं पाहिजे आणि आमची देयक जेवढी आहे प्रलंबित तेवढी लवकरात लवकर दिली पाहिजे हे आमच्या सर्वांच्या वतीने विनंती आहे आज ठाण्यासारख्या भिवंडीसारख्या ग्रामीण भागामध्ये तुम्ही जर गेलात तर छोटे छोटे पाय वाटत ज्या रस्ते चालू आहेत गावात पाण्याला जोडणारे रस्ते जे कामं चालू आहेत पाण्याची लाईन जलजीवन मिशनचे पाण्याच्या लाईन चालू आहेत यांची सुद्धा देयक जर आठ आठ महिने जर तुम्ही देयक देणार नाही तर कंट्रादार पैसे आणणार कुठून आज कंत्रदारांची अशी परिस्थिती आली जर शेतकरी आत्महत्या करतो तर त्याप्रमाणे कंत्राटार या काही दिवसात आत्महत्या करेल अशी परिस्थिती या सरकारने कंत्राटारांची केलेली आहे